Hello guys, good morning, welcome back to my channel. सर्वप्रथम सर्वांना छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. हॅलो फ्रेंड्स, आता आम्ही नाही का, मी आणि प्रिन्स आम्ही बनवत आहोत काय रे बाबा, पॉपकॉर्न बनवत आहोत. प्रिन्सला पॉपकॉर्न खायचे आहे, तर तो म्हणत आहे की मम्मी पॉपकॉर्न बनवून दे. तर आता मी बनवत आहोत पॉपकॉर्न. आता गॅसवर ठेवलेलं आहे, हे कुकरमध्येच बनवत आहोत आम्ही आणि हे टाकून देतो याच्यामध्ये. पाहू आमचे बनते की नाही बनत. नाही रे, ते कैचीनं कट करावं लागते ना, कैचीनं कट करू आणि बनवून पाहू. सगळं पॉकेट ट्रिक कोणता वाला आहे रे बाबा, क्लासिक सॉल्टेड. आम्ही सगळं छान आता टाकून घेतलं याच्यामध्ये आणि याला आधी स्टर करून घेऊ. आणि आता ठेवलं आहे आम्ही कुकरचं झाकण. पाहू होतंय का कसं होतंय, चिपकते की निघते माहीत नाही.
माहिती आहे का नाही का, शिजलं ना तर ठप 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 असा आवाज येते.
तसा आवाज येते आहे ना,
कोण नाही का वरतू उचते ना, नाही का पॉपकॉर्न बनते.
पॉपकॉर्न बनते आहे ना.
हो, कोण नाही का वरतू उचलते ना, मग फटकन खाली पडते, तसंच नाही का पॉपकॉर्न बनते.
बरं बरं ठीक आहे, पाहू आपलं बनते की नाही बनत आहे ना.
फट आवाज येते कुकरच्या अंदर.
याच्या आधी बनवले आम्ही, चांगले झाले होते, पण आता माहीत नाही होते की नाही तर काय.
पहिल्या वर्षी नाही का आम्ही आणलो होतो हे, नाही का मम्मीला भेव लागे बनवण्यासाठी, मग नाही का बनवून पाहायला मम्मी ना एक खाल्लं ते एवढं टेस्ट लागलं ना, आणि तेव्हापासून आम्ही आणायलाच लागलो.
हां. हाय ना रे बाबा, नेहमी सांगते आता प्रिन्स आणि नेहमी बनवतं.
हो, एक बार मम्मीला भेव लागला होता कसं लागते तर. आता नेहमी सांगतो मम्मीला एक टेस्ट लागलं तर.
आता आमचे पॉपकॉर्न होत आहे, आता आवाज यायला लागलेला आहे.
मला होता ना आवाज येते. नाही का वरता उचलून हे पॉपकॉर्न मध्ये खोलून बाबा येते.
सगळ्यालाच माहिती आहे रे बाबा.
सगळ्यात पहिले तर मला माहित आहे ना.
सगळ्यात पहिले तुला माहिती आहे ना. हे निघला बाहेर.
मला होतं का नाही.
आता I think आमचे पॉपकॉर्न रेडी झालेले आहेत. ढणटण, हे बघा पॉपकॉर्न आमचे रेडी, अगदी फ्रेश गरमागरम पॉपकॉर्न आम्ही रेडी केलेले आहे. आता प्रिन्सला झाले आमचे पॉपकॉर्न. त्याच्यावर आता प्रिन्स बनवत आहे तिखट मीठ. खोल.
त्याच्यावर तिखट मीठ टाकून मागत आहे प्रिन्स. आता त्याला थोडंसं तिखट मीठ टाकून देतं. त्याच्यात ऑलरेडी मीठ राहतं, त्याच्यामुळे काही गरज तर नाही आहे, पण त्याला आवडतं असं वरून टाकलेलं थोडंसं, तर छान टेस्ट येते म्हणते तो. मग थोडंसं तिखट, थोडंसं मीठ. घे बाबा.
ठीक आहे ना.
काय ते, हां हे ठेवते. ठीक आहे, व्हेरी गुड बॉय. प्रिन्स मला सोबतच हेल्प पण करते.
बाजू
मस्त झालं. प्रिन्स खाते आणि भेटते तुम्हाला थोड्या वेळामध्ये. आमच्याकडे छत्रपती शिवाजी महाराज यांचा पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण होणार आहे, तर त्याच्यासाठी I think खूप मोठा प्रोग्राम होणार आहे तिकडे मार्केटकडे.
हॅपी बर्थडे छत्रपती शिवाजी महाराज.
शिवाजी महाराज की जय म्हणायचं.
शिवाजी महाराज की जय. हा शिव छत्रपती शिवाजी महाराजचा हॅपी बर्थडे आहे, म्हणून नाही का आम्ही चाललो.
हां हां. तर तिकडे एक प्रोग्राम होणार आहे. आता मी आणि रिद्धी तर आम्ही छोटी असल्यामुळे मी काही जाऊ शकत नाही, पण प्रिन्स आणि प्रिन्सचे पप्पा जाणार आहेत त्या कार्यक्रमासाठी, तर ते तयारी करत आहेत.
मग पुढच्या वर्षी नाही का रिधिका जाते, मी तर घरीच राहणार आम्ही आणि मम्मी.
तर पाहूया, जर त्यांनी व्हिडिओ शूट करून आणले आणि क्लिप आणला तर त्या मी तुम्हाला सोबत ॲड ऑन करून देईल आणि दाखवेल आमच्याकडे कसा कार्यक्रम झाला तो. तर प्रिन्स आणि झाला आहे, प्रिन्स तयार झालेला आहे, प्रिन्सचे पप्पा पण तयार झालेला आहे. आता हे दोघं जाणार आहे तिकडे.
आता रिधिका नाही का हे हे करत खेळत आहे.
आणि सोबतच आजच्या दिवशी 7 वर्षाआधी आमची झाली होती एंगेजमेंट, तर त्याच्यामुळे माहीत नाही आता प्रिन्सचे पप्पा माझ्यासाठी काहीतरी घेऊन येतो म्हणून म्हणाले. काय आणते नाही आणते माहिती नाही, कारण की त्यांना सरप्राईज वगैरे द्यायला काही आवडत नाहीच. पण माहीत नाही काय करणार आहे. तर त्यांना तर आठवण पण नव्हती, मी त्यांना आठवण करून <laughs> दिली, ते विसरलेले होते. तर आता म्हणाले काहीतरी आणतो तुझ्यासाठी म्हणून, पण माहीत नाही काय आणतं आणि काय नाही. तर जर आणतीलच तर दाखवते तुम्हाला, नाही तर शिवाजी महाराजच्या पूर्णाकृती पुतळ्याचा जो काही कार्यक्रम आमच्याकडे झालेला होता तो कार्यक्रम तुम्हाला मी नक्कीच दाखवेल.
बा.
झोपली का बाई तू?
हो, झोपली. तुम्ही काय आणले हो?
मिठा.
<laughs> बस खावाचच नाही. का आणलं? ड्रायफ्रुट्स आहे.
काय?
हा, पण टेस्टी नाही आहे. तुम्ही नाही चाला?
ते काय माहिती का, तुला पाहिजे तशी भेट.
मी ना खावते.
मॅचिंग.
ना, मी नाही का नाही, ड्रायफ्रुट्स आहे तेव्हा खास नाही हा.